परीक्षण भूमापकाला लाच घेताना अटक. सातबारा उतार्यावर फेरफार नोंद करण्यासाठी तक्रारदारास पाच हजार रुपयांची लाच मागून तडजोडी अंती तीन हजार रुपयांची लाच घेणारा अक्कलकोट भूमी अभिलेख कार्यालयातील परीक्षण भूमापक संतोष रामलिंग हंचे अँटी करप्शनच्या जाळ्यात अलगद अडकला आहे. तक्रारदार यांनी अक्कलकोट येथील सिटी सर्वे नंबर सोळा सत्याहत्तर व सोळा अठ्याहत्तर मधील अभियुक्त हिस्सा खरेदी केला होता. सदर मालमत्तेचा मालमत्ता पत्रकावरून खरेदी दिलेल्यांची नावे कमी करून तक्रारदार यांचे नाव लागण्यासाठी तक्रारदार यांनी भूमी अभिलेख कार्यालयात अर्ज दिला होता. या अर्जाच्या अनुषंगाने मालमत्ता पत्रकावरील मयत व्यक्तीच्या नावावर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे पंचावन्न प्रमाणे नोटीस काढून व त्यांच्या वारसाच्या नावावर कलम दोनशे अठ्ठावन्न प्रमाणे नोटीस काढून नमूद नावावर कंस करून त्याप्रमाणे फेरफार नोंदी घेण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालय अक्कलकोट येथील परीक्षण भूमापक संतोष हांचे यांनी तक्रारदारास पाच हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. त्यानंतर तडजोडी अंती तीन हजार रुपयांची लाच देण्याचे ठरले. त्यानंतर तक्रारदाराने सोलापूरच्या अँटी करप्शन ब्युरोकडे रीतसर तक्रार दाखल केली. अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांनी याची खातरजमा करून सापळा लावला होता. या सापळ्यात अक्कलकोट येथील भूमी अभिलेख कार्यालयातील परीक्षण भूमापक संतोष हांचे हा तीन हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात सापडला आहे.